नमस्कार मित्रांनो, <clears throat> Rajmudra career institute या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. नवीन नवीन विविध येणाऱ्या जाहिराती, विशेषतः सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंतर्गत banking, staff selection, railway, insurance याची अपडेट आपल्याला या ठिकाणी सविस्तर डिटेलमध्ये पाहायला मिळणार आहे. आज आपण अशापैकी एक बँक ऑफ बडोदा या बँकेत निघालेल्या रिक्रुटमेंट संदर्भात चर्चा करणार आहोत. Recruitment of local bank officer on regular basis in Bank of Baroda, right? He online registration of application start from 4th July 2025. Last date for submission of application, payment of fees 24/7/2025 पर्यंत आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या या ठिकाणी detail of position and eligibility criteria 1/7/2025. बघा, लोकल बँक ऑफिसर म्हणून या ठिकाणी आपल्याला नियुक्ती होणार आहे. लोकल बँक ऑफिसर म्हणून JMGS 1. एकूण व्हॅकन्सीज आहे 2500. मिनिमम एज पाहिजे आहे 21 years, maximum age पाहिजे 30 इयर्स. मॅन्डेटरी काय आहे? Graduation any discipline from a recognized university. कुठल्याही शाखेतली पदवी असलेला विद्यार्थी हवा आहे. परत मी आपणा सर्वांना आग्रहपूर्वक विनंती करतो की कुठल्याही शाखेतला पदवीधारक पाहिजे. ग्रामीण भागात आम्ही जेव्हा काम करतो, बँकिंग इन्स्टिट्यूट किंवा बँकिंग करिअर संदर्भात अवेअरनेस वर्कशॉप घेतो, तेव्हा बऱ्याच चांगल्या चांगल्या लोकांना असं वाटतं आहे की इकडे कॉमर्सचाच विद्यार्थी पाहिजे. मित्रांनो, कुठल्याही शाखेतला पदवीधारक विद्यार्थी या ठिकाणी पाहिजे, including integrated dual degree program, तो सुद्धा या ठिकाणी चालेल. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे post qualification experience, minimum one year of post qualification experience as an officer in any schedule commercial bank or any regional rural bank as listed in second schedule of Reserve Bank of India only. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी जागा आहे 2500, ह्या एक्सपिरियन्स असणाऱ्या लोकांसाठी आहे, ज्यांना कमर्शियल बँकेमध्ये, शेड्यूल बँकेमध्ये किंवा experience in non banking finance कंपनीमध्ये, नॉन बँकिंग फिनान्स कंपनीमध्ये, ज्यांना नॉन बँकिंग फिनान्स कंपन्यांचा सुद्धा एक्सपिरियन्स आहे प्रायव्हेटचा, त्यांच्यासाठी सुद्धा ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. कोऑपरेटिव्ह बँक्स, ज्या जिल्हा केंद्रीय जनता सहकारी, बरोबर आहे, देवगिरी नागरी सहकारी बँक, अशा ज्या काही नागरी सहकारी बँका आहेत, सारस्वत बँक, बरोबर आहे, या नागरी सहकारी बँका ज्या आहेत, कोऑपरेटिव्ह बँक्स, पेमेंट बँक्स, त्यानंतर आहे payment banks, small finance banks or Fintech will not be consider. Fintech will not be consider, बरोबर आहे. Experience in non banking finance, cooperative banks, payment bank, small finance bank or fintech will not be consider. यांना या ठिकाणी कन्सिडर केल्या जाणार नाही. मग कोणाकोणाला कन्सिडर केलं जाणार फक्त? तर or any regional rural banks as listed in second schedule of Reserve Bank of India, बरोबर आहे. एक्सपिरियन्स इन, ज्यांना यामध्ये एक्सपिरियन्स आहे, बरोबर आहे, will not be consider. हे या ठिकाणी कन्सिडर केल्या जाणार नाही. मग कन्सिडर फक्त कोणते होणार आहे? तर experience as an officer in any schedule commercial bank, any regional rural bank as listed in second schedule of Reserve Bank of India only. J experience in NBFC, cooperative banks, payment bank, small finance bank or fintech will not be consider. हे याच्यामध्ये कन्सिडर केल्या जाणार नाही. Candidate must be proficient in the local language of the state they are applying for reading, writing and understanding. ठीक आहे, हा झाला यांचा एज्युकेशनल क्रायटेरिया. एज्युकेशनल क्रायटेरिया खूप महत्त्वाचा आहे या पोस्टसाठी. एकूण 2500 ह्या जागा आहेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला पुढचा, तर तो बघू आपण. रोल रिस्पॉन्सिबिलिटीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. ह्या वॅकन्सी आहेत एकूण 2000, बरोबर आहे. एकूण वॅकन्सीची ॲडिशन केली तर ती किती येते आपल्याला त्या ठिकाणी? 2000 बघायला मिळते टोटलमध्ये, राईट. एक खाली दिलेलं आहे सगळं एकत्रित 2500. ही टोटल वॅकन्सीज आहे 2500. कुठल्या कुठल्या बँकेत, कुठल्या कुठल्या राज्यात आपल्या या ठिकाणी बघेल किंवा महाराष्ट्राच्या वाट्यावर बघा. एक लक्षात घ्या की गुजरात 1160 आहे, बापरे. महाराष्ट्र 485 आहे. महाराष्ट्रामध्ये पण भरपूर याची जागा आहेत. तर ठीक, त्याच्यानंतर पुढे एजेसच्या बाबतीत विचार केला तर 5 वर्ष शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी आहे. अदर बॅकवर्ड क्लासेससाठी 3 वर्षाचा पार्ट आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी आहे बघा, 48,480 आपल्याला या ठिकाणी काय आहे, पेमेंट दिल्या जाणार आहे. क्रेडिट हिस्ट्री आहे, प्रोबेशनरी पिरियड आहे, सर्व्हिस बॉन्ड आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा. Candidates intending to apply for the said post should ensure that they fulfill the minimum eligibility criteria specified. All the educational qualification mentioned should be from recognized university, institute, board recognized by Government of India, approved by government of regulatory bodies proper. ठीक आहे, या ठिकाणी ह्या पद्धती आहे. नॅशनॅलिटी आहे. त्याच्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर सगळ्यात महत्त्वाची ऑनलाईन टेस्ट आहे. इंग्लिश लँग्वेज या ठिकाणी बघा, इंग्लिश लँग्वेज आहे.
इंग्लिश लँग्वेज क्वेश्चन आहे 30 आणि मॅक्झिमम मार्क्ससुद्धा आहे 30. त्यानंतर बँकिंग नॉलेज आहे 30 आणि मार्क्ससुद्धा 30, त्याला 30 मिनिट्स आहे. जनरल इकॉनॉमिक अवेअरनेस इथं 30, त्याला मार्क्ससुद्धा 30. रिझनिंग ॲबिलिटी आणि क्वांटिटी ॲप्टिट्यूड त्याला 30 आणि 30. ठीक आहे. अशा पद्धतीने त्यांचं एज्युकेशनल म्हणजे या टॉपिकवर टेस्ट होणार आहे, एकच सिंगल टेस्ट असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर गाईडलाईन आहे पुढे. तर एज्युकेशन क्रायटेरिया, फॉर्म भरण्याची तारीख आणि आपल्याला ते महत्त्वाचं आहे. बायोमेट्रिक कॅप्चर व्हेरिफिकेशन, ठीक आहे. हां, language proficiency test. The candidates must have proficiency reading, writing and speaking in the local language of the state applied for. ठीक आहे. Group discussion, personal interview or any other test assessment as part of selection procedure, ते पण त्याच्यामध्ये असणार आहे. Minimum score in each test section, minimum total score in the online test. ठीक आहे. मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स, पर्सेंटेज वगैरे दिलेले आहेच, ते पण बघावं लागेल. तर महत्त्वाचा मुद्दा आहे की या पद्धतीनं आपल्याला जी लोकं बँकिंगमध्ये जॉब करत आहेत त्यांच्यासाठी ही वेबसाईट आहे ww.bankofbarodaincareer.htm. यावर आपण फॉर्म सबमिट करणार. पेमेंट फी आपल्याकडे 175 आहे, OBC category वगैरे. Application fee and intimation charge non refundable for ₹850 for general. जनरलसाठी 850 रुपये असतील आणि इतर जे कॅटेगरीमधले त्यांना 175 असतील. अशा पद्धतीने एक डिपार्टमेंटलची चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तर यासाठी जी लोकं बँकिंगमध्ये काम करत आहे, ज्यांना क्लरिकल म्हणून एक वर्षाचा एक्सपिरियन्स असतील, तर अशी मंडळी या बँक ऑफ बडोदाला अप्लाय नक्कीच करू शकतात आणि करावं. खूप चांगली एक अपॉर्च्युनिटी आहे.